नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत व्यापार खात्याचा नमुना. ते व्यापार खाते तयार करताना कसं तयार करायचं, त्याचा नमुना कसा असतो ते आपण बघणार आहोत. तर कोणकोणते पद असतात ते आपण बघणार आहोत. तर व्यापार खाते तयार करताना बघणार आहोत पहिले सर्वप्रथम बघा, इथं संस्थेचे नाव टाकावे, त्यानंतर व्यापार खाते म्हणून टाकावं, त्यानंतर लिहावं 31 मार्च 2000 जे वर्ष त्या वर्षी रोजी संपणाऱ्या वर्षाकरिता, या वर्षाकरिता. या साईडला जमा बाजू असते आपण माहित आहे, या साईडला नाही बाजू असते. आपल्या उजव्या हातावर जमा बाजू, आपल्या डाव्या हातावर डाव्या बाजू. रक्कम कशी करायची ते विवरण रक्कम रक्कम, नाट्याचं सुद्धा विवरण रक्कम रक्कम. अशा प्रकारे आपल्याला व्यापार खात्याची आखणी करून घ्यायची असते. आता आपल्याला बघायचं आहे की व्यापार खात्याच्या नावे बाजूला कोणकोणते पद येतात. तर आपण बघा, व्यापार खात्याच्या नावे बाजूला सर्वप्रथम प्रारंभन स्कंद लिहावा. काय लिहावं? प्रारंभन स्कंद. त्यानंतर लिहावी खरेदी. जर परत असेल तर खरेदी परत वजा करावी, खरेदी परत, खरेदी परत. त्यानंतर लिहावा मजुरी, नंतर मजुरी व वेतन, त्यानंतर अधिकार शुल्क, त्यानंतर खरेदीवर वाहतूक खर्च, खरेदीवरील वाहतूक खर्च, त्यानंतर गाडी भाडे, आयात शुल्क, त्यानंतर सीमा शुल्क, त्यानंतर लिहायचं आपल्याला गोदी भाडे, त्यानंतर लिहायचं आहे रक्कम आपण लिहू शकतो अशी, नाही तर काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे हा नमुना आहे त्यामुळे इथल्याची गरज नाही आहे, तुम्हाला सांगतो फक्त. त्यानंतर उत्पादक मजुरी, थोडं लिहून घ्या, नंतर मी तुम्हाला पुन्हा थोडासा स्क्रीनशॉट काढून घ्या, नंतर पुन्हा मी तुम्हाला याच्या पुढचे परत सांगतो. बघा काय यायचं पहिले प्रारंभ स्कंद, खरेदी वजा खरेदी परत, मजुरी, मजुरी वेतन, अधिकार शुल्क, खरेदी वाहतूक खर्च, गाडी भाडे, आयात शुल्क, सीमा शुल्क, गोदी भाडे, उत्पादक मजुरी. आता अजून पुढे जाऊ असतात ते बघा कोण असतात का. त्यानंतर असते बघा कोळसा गॅस पाणी, कोळसा गॅस पाणी. त्यानंतर इंधन व तेल, इंधन तेल. नंतर प्राथमिक संवेष्टन शुल्क, कारखाना प्रकाश व उष्णता, त्यानंतर कारखाना भाडे, त्यानंतर कारखाना विमा, त्यानंतर कारखाना व्यवस्थापकाचा पगार, आणि शेवटी असते ढोबळ नफा किंवा आपण याला सकल लाभ सुद्धा म्हणू शकतो. ढोबळ नफा किंवा सकल लाभ हा आपण नफा तोटा खात्याला स्थानांतरित करतो. स्थानांतरित करतो. हे झाले नावे बाजू. आता जमा बाजू काय असते तर विक्री पहिले, विक्री वजा विक्री परत, त्यानंतर आगीमुळे, चोरीमुळे किंवा अपघातामुळे नुकसान. त्यानंतर मोफत नमुना वाटप, मोफत नमुना वाटप. त्यानंतर भागीदाराची वैयक्तिक उचल, भागीदाराची वैयक्तिक उचल आणि संवरण स्कंद शेवटी. आणि लास्टला असल्यास ढोबळ तोटा, शक्यतो कधी येत नाही, ढोबळ तोटा ऑब्लिक सकल हानी. आणि अकाउंट क्लोज करायचं असतं सर, सॉरी इथं लिहायचं अकाउंट क्लोज. हा मेन रकाना आपला, इथं सुद्धा असंच काढू आपण. अशा प्रकारे आपल्याला व्यापार खात्याचा नमुना तयार करावा लागतो. पहिले काय लिहायचं? संवरण स्कंद, सॉरी संस्थेचं नाव, व्यापार खाते म्हणून 31 मार्च 2000 जे वर्षी त्यावर्षी संपणाऱ्या वर्षाकरिता. नंतर इथं नाय बाजू, जमा बाजू, विवरण रक्कम रक्कम, विवरण रक्कम रक्कम. नाय बाजूले प्रारंभ स्कंद, खरेदी वजा खरेदी परत, त्यानंतर मजुरी, अधिकार शुल्क, खरेदी वाहतूक भाडे, आपण ते याच्या अगोदर बघितलं. त्यानंतर हे सर्व अशा प्रकारचे पद लिहून नंतर जमा साईडला लिहायचं विक्री वजा विक्री परत, आगीमुळे, चोरीमुळे किंवा अपघातामुळे नुकसान, मोफत नमुना वाटप, भागीदाराचे वैयक्तिक उचल, संवरण स्कंद, ढोबळ तोटा किंवा सकल हानी, हे सुद्धा पुढे जाते. तर नफा तोटा खात्याला आपण ते स्थानांतरित करतो. अशा प्रकारे आपल्याला व्यापार खात्याचा नमुना तयार करता येतो. या व्यापार खात्यामध्ये असणाऱ्या पदांची नव्या बाजूची जमा बाजूची पदं आपल्याला माहीत पाहिजे. हे जर माहीत असले तरच आपल्याला अंतिम खाते सोडवता येते. ठीक आहे, तर बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नफा तोटा खात्याचा नमुना. आता पहिले आपण व्यापार खाते म्हणजे काय समजून घेऊ. व्यापार खाते म्हणजे काय असते? एक नामधारी खातं असते, तुम्हाला थिअरीमध्ये सांगितलं असेल. आणि यामध्ये खरेदीशी संबंधित सर्व व्यवहार जे असतात त्यामध्ये सर्व व्यवहार यामध्ये केलेले असतात.
आणि हा असा नमुना आपल्याला करायचा असतो. अंतिम खाते तयार करताना आपण जे खाते तयार करतो सर्वप्रथम पहिलं खातं ते असते व्यापार खाते. आणि व्यापार खात्या म्हणजे अंतिम खात्यातलं पहिलं खाते जे असते व्यापार खाते, हे आपल्याला करायचं असते. अशा प्रकारे या व्यापार खात्याचा आपण नमुना बघितलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नफा तोटा खात्याचा नमुना बघू. या पुढच्या व्हिडिओमध्ये ताळेबंदाचा, आणि नंतर आपण समाधान बघू आणि त्यानंतर आपण आपल्या प्रॉब्लेमला सुरुवात करू. याच्यानंतर जे विद्यार्थी इंग्लिश मिडियमला आहेत त्या इंग्लिश मिडियम विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी <coughs> उद्यापासून सेम असेच व्हिडिओ म्हणजे इंग्लिश मिडियममध्ये बनवणार आहे. तर ते सुद्धा आपले कोणी इंग्लिश मिडियमला असतील मित्रमैत्रिणी तर त्यांना सुद्धा व्हिडिओशी माझी लिंक शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.